नमस्कार मंडळी, मी माधवी. तर वऱ्हाडी_तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. हिवाळ्याला सुरुवात झाली की अशा थंडीच्या दिवसात काहीतरी गरमागरम खायला कोणाला नाही आवडणार. तर याकरिताच खास तुमच्यासाठीच घेऊन आली आहे मऊसर गरमागरम तसेच मसालेदार चविष्ट व पौष्टिक असा आलू पराठा. सर्व पराठ्यांमध्ये आलू पराठा भारतीयांच्या अव्वल पसंतीचा आहे. लहानांपासून मोठ्यांनाही आवडेल असा पराठा. नाश्ता म्हणून जरी खाल्ला तरी शरीराला जेवणाइतकीच ऊर्जा देणारा हा पराठा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. तर इथे मी बटाटे घेतलेले आहे, त्यानंतर गव्हाचं पीठ, तिखट, हळद, मीठ, धणे पावडर, जिरे पावडर, आलं लसूण, कोथिंबीर, दही आणि साखर. तर आता इथे सर्वप्रथम मी कुकरमध्ये बटाटे टाकून घेणार आहे. तर पाणी टाकून गॅसवर ठेवून 5-6 शिट्ट्या काढून घेणार आहे. बटाटे उकडून होते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेते, थोडं तेल टाकून थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. तर इथे पीठ भिजवते आहे मी. आपल्याला 5-1 मिनिट पीठ छान मळून घ्यायचं आहे. जितकं पीठ आपण मळू तितकाच पराठा आपला खूप मऊ लुसलुशीत असा होतो आणि फुगतो पण छान. तर या पद्धतीने मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान पीठ मळून झालेलं आहे. तर आता इथे मी 5 ते 10 मिनिट पीठ मुरवायला ठेवणार आहे बाजूला. तोपर्यंत इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूणची पेस्ट करून घेणार आहे. तर बघू शकता पेस्ट तयार आहे. तर एका भांड्यात काढून घेते. तर हिरवी चटणीसुद्धा इथे बनवून घेणार आहे मी. तर इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकली आहे, आलं, दही, जिरे आणि चवीनुसार मीठ टाकून फिरून घेते. बघू शकता. तर यामध्ये आता चवीनुसार थोडंसं मी साखर टाकून घेणार आहे आणि पुन्हा फिरून घेऊ. तर बघू शकता हिरवीगार अशी चटणी तयार आहे. तोपर्यंत बटाटेसुद्धा आपले शिजून तयार आहे. थंड झाले की त्याची साल काढून घेऊया. बघू शकता बटाटे किती छान सॉफ्ट शिजलेले आहेत. तर आता याची मी साल काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेते आणि छानपैकी मॅश करून घेते. बटाट्याची साल झालेली आहे सगळ्या बटाट्यांची साल काढून. तर आता इथे पूर्ण बटाटे मी मॅश करून घेणार आहे.
तर बघू शकता बटाटेसुद्धा मॅश झालेले आहे मस्तपैकी. तर आता इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर, अगदी थोडं तेल टाकून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेते. जिरे मोहरी टाकून झालं की त्यात बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेणार आहे, परतून घेते. तसेच त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून पुन्हा परतून घेऊ. तर कांदा लसूण झालेला आहे, त्यात काही बेसिक मसाले टाकून घेऊया. तर इथे हळद पावडर टाकली आहे मी. त्यानंतर 3 चम्मच मी इथे लाल मिरची टाकली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर धने पावडर आणि जिरे पावडर टाकून थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार आणि मसाले छान परतून घेते. तर इथे मी बटाटे मॅश केलेले बटाटेसुद्धा त्या मसाल्यामध्ये टाकून एकजीव करून घेते. आपल्याला बटाट्याला शिजवायचं नाही आहे, तर फक्त त्या मसाल्यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेते आणि पुन्हा फिरवून घेते. तर आता इथे बटाट्याच्या पराठ्यासाठी लागणारं सारण तयार आहे. तर इथे एक गोळा तोडून घेते आणि कणिकेमध्ये घोळून लाटून घेणार आहे. आलू पराठा पौष्टिक कसा? तर बटाट्यातील कार्बोहायड्रेट शरीराला दिवसाच्या सुरुवातीपासून ऊर्जा मिळते, ज्यामुळे थकवा येत नाही. आलू पराठ्यातील जीवनसत्व त्वचेसाठी फायदेशीर असतात. पराठ्यातील गव्हाचे पीठ फायबर असल्यामुळे पचनक्रियेसाठी उपयुक्त आहे आणि पराठ्यातील दही संतुलित आहार योग्य वाढीसाठी आवश्यक आहे. तर आता इथे बटाट्याचा पराठा आपण लाटून घेऊया. तर आपल्याला खूप असा जोर देऊन लाटायचं नाही आहे, हळू हलक्या हातानेच लाटायचं आहे. सारण बाहेर येऊ शकतं आणि सारणसुद्धा चारी बाजूने पूर्णपैकी पसरून झालेलं आहे, छान पसरल्या गेलेलं आहे. आणि तवासुद्धा गरम झालेला आहे, त्यावर आता पराठा टाकून घेऊया. एक बाजू शिजली की दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ आणि थोडं थोडं तेल लावून खमंग खरपूस असा भाजून घेऊया. तर दुसऱ्या साईडने सुद्धा तेल लावून घेऊया. बघू शकता किती छान टम्म असं फुगलेलं आहे आणि सारणसुद्धा बाहेर निघालेलं नाही आहे. सारणसुद्धा सगळीकडे पसरलं गेलेलं आहे छान आणि मस्तपैकी भाजून झालेलं आहे, शेकून झालेलं आहे. तर काढून घेऊया. तर याच प्रकारे दुसरासुद्धा इथे बनवून घेते मी.
खूप पीठ नाही घ्यायचं आहे आपल्याला, गोळा थोडाच घ्यायचा, नाहीतर मग बटाट्यात कणिक जास्त आणि बटाट्याचं सारण कमी असलं की तो पराठा खायलाही चांगला लागत नाही. तर आधी मी पोळी लाटून घेतली आहे थोडी, त्यामध्ये अशा प्रकारे सारण टाकून अशा प्रकारे घड्या करून घेणार आहे चारी बाजूने आणि हलक्या हाताने प्रेस करून पीठ लावून अलगद असं लाटून घेणार आहे मी. खूप जोर देऊन लाटायचं नाही. बघू शकता पराठा अजिबात तुटला नाही आहे, सारण बाहेर आलेले नाही आहे त्याच्या. तर हा पराठासुद्धा आपण छान दोन्ही साईड बाजूने खमंग असा शेकून घेऊया तेल लावून. खूप छान लागते थंडीच्या दिवसात गरमागरम पराठा. आणि नेहमीच भाजी पोळी वगैरे खाऊन कंटाळा येतोच ना, कधीतरी काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. तर नक्की तुम्ही या पद्धतीचा पराठा बनवून बघा. आणि हिवाळ्याच्या दिवसात खूप छान असं गरमागरम पराठा. तर आता इथे पराठासुद्धा दुसरासुद्धा शेकून झालेला आहे, काढून घेते. तर तयार आहे गरमागरम असा आलूचा पराठा. सोबतीला दही आहे, हिरवी चटणी आहे, त्यानंतर सॉस आहे. तर आलू पराठ्याची रेसिपी तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल मी आपली मनस्वी आभारी आहे. तसेच आमच्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा जो QR code दिसतोय तुम्हाला ते स्कॅन करून सबस्क्राईब करा. इन्स्टावर किंवा फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.